अमरावती सर्वसाहेब मी बोलवलं होतं त्याचं कारण मला आता एक वाजता फ्लाईफ आहे मला अमरावती सभागृह प्राधान्जी करायची आणि त्याच्यानंतर संध्याकाळी सहा ते सातला मार्गे सभा म्हणून आपण प्रदारसांची करायची परंपरात एका कार्यकर्ते व्यक्त करतो मंत्रिमंडळातील माझे सहकारी चंद्रकांतदाचा पाटील प्रदीप रावत साहेब तसंच उपस्थित असणारे भिंगराव सापकीर तसंच दीपक वाटकर त्याच्यामध्ये असणारे प्रदीप त्याच्यामध्ये रमेश कोणते देशमुख त्याच्यामध्ये नीरज गाटेजी त्यामध्ये सवनाथ पडळकरजी सर्व महायुतीच्या घटक पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते महिला भगिनी पुरुष मंडळी तरुण तरुणी आणि माझ्या पत्रकार मला माझी देवरावनी सांगितलेलं होतं की अजित आपण एक उद्घाटन पेपर एक निवडणूक क्षेत्र हे आपल्याला सगळ्यांना सांगितलं सगळ्याच महायुतीच्या सहकारी मित्रांना आपण कडकवासला विधानसभा मतदारसंघाचं प्रचार प्रमुख म्हणून बिंदराव तात्या बिंदराव तातकेरांची आपण निवड केलेली आहे माझी इतर महायुतीचे सगळे माझे सहकारी बसले त्यांना विनंती आहे की आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं महामंत्रीच्या उमेदवार सुरेत्राव पवार यांना जी काही उमेदवारी दिलेली आहे त्यांचं प्रचाराचं कार्यालय इथं आपल्या खडकवासरा विधानसभा मतदारसंघाचं या परिसरामध्ये उघडलं गेलेलं आहे त्याचं उद्घाटन रामनवमीच्या शुभमुहूर्तावर महावीर जयंतीच्या शुभमुहूर्तावर त्या ठिकाणी झालं असं जाहीर करतो महावीर जयंतीच्या आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो वेगवेगळ्या कार्यकर्त्यांनी इथं सगळ्याच राजकीय पक्षाच्या अशी शिवसेनेला विनंती आहे राष्ट्रवादीला तर हक्कच आहे भाजपला विनंती आहे सगळे मित्रपक्ष रासप आकडे आठवले कवाडे घरात गट सगळ्यांना विनंती आहे की दिवसभर कोणी ना कोणी कार्यकर्ते इच्छा महसूल झाली पाहिजे आकडे व्यवस्थित झाली पाहिजे ज्याचा उल्लेख बिंदराव तापके साहेबांनी केला आत्ता काही आम्ही सोसायट्या घेऊन आलेलो आहे मोठ्या मोठ्या सोसायट्या आहेत एकेक सोसायटीत पाच पाच हजार लोकं राहत आहेत बाराशे शहात्तर फ्लॅट आहेत अशा सगळी परिस्थिती आहे प्रश्न जे आहेत ते सगळे माझ्या आवाक्यातले ते फार प्रश्न मोठे नाही आहेत म्हणजे माझं जे काम एकनाथरावजींचे देवेंद्रजी आणि आम्ही करतो त्या दृष्टीपर्यंत फार मोठे नाही आहेत ते प्रश्नाची सोडवणूक आम्ही चंद्रकांत दादा अख्खी आहेत आणि आपण सगळे महायुतीचे सहकारी मिळून सहज ते करू शकतो त्याच्यामुळे तशा प्रकारची वाई प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचे जे जे घटक पक्षातले सहकारी जातील त्यांनी त्यांना आवश्यक द्यावी त्याबद्दल अजिबात केळी मात्र शंका पाळू नका प्रश्न काय आहे एक तर कचऱ्याचा प्रश्न आहे दुसरा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे दुसरा वाहतुकीच्या कोंडीचा प्रश्न आहे चौदा रस्त्याचे प्रश्न आहेत टाउन प्लॅनिंग वगैरे त्याच्या डिपी प्लॅनच्या संदर्भातले आणि काही प्रश्न असे आहेत की इथं मेट्रो आली पाहिजे काही प्रश्न इथं आहेत की इथं आणखीन काही रोडची कामं झाली पाहिजे असे सगळे जे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये महायुतीचे उमेदवार सुरेंद्राव पवारांच्या गळ्याच्या चित्राचं बटन सात तारखेला सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत अकरा तास मतदान आहे आणि त्यावेळेस जेवढं मताधिक्य माझा खडकवासला विधानसभा मतदारसंघातले जेव्हा भावाचे महायुतीचे सहकारी करून देतील तेवढं त्या ठिकाणी लीड मताधिक्य वाढण्याच्या करता मदत होणार आहे अशा प्रकारे मी आपल्याला सगळ्यांना आग्राची नमतीची कळकळीची विनंती करेन दि� हे कशा करता करायचं दे तर देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदावर आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांना प्रचंड खासदारांच्या सपोर्टनं खासदारांच्या मोठी संख्या त्यांच्या पाठीशी उभी करायची आणि ती जबाबदारी आपली महाराष्ट्रावर आलेली आहे महाराष्ट्राने एखादी जबाबदारी स्वीकारली तर महाराष्ट्र कधी कमी पडत नाही अशा प्रकारचा महाराष्ट्राचा इतिहास आहे शिवशाहुले आंबेडकरांची विचारधारा ही आपण पुढं घेऊन त्या ठिकाणी चाललेलं आहे माझी आपल्याला ह्या संदर्भातली विनंती आहे वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या नेत्यांच्या सभा तर होणारच आहे विदार तापकिरांनी सांगितलं तसं ता सा मी उद्याच्याला सात ते दहा वेळ संध्याकाळी दिलेला आहे कारण मला उद्याच्याला आज तिकडं मला दिवस जाईल आणि उद्या आपले राधाकृष्ण विखे पाटलांचे चिरंजीव विद्या शहाचा फॉर्म भरायचा आहे मा आपल्या मावळमध्ये आपले श्रीरंगप्पा मारणे हे धनुष्यबाणाची खूप घेऊन उभे आहेत त्यांचा उद्याच्याला फॉर्म भरायचा आहे पंचवीस तारखेला आपल्याला मुरलीधर मोहोळ यांच्या कमळ खून घेऊन उभे आहेत शहरामध्ये आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील गड्याची खूण घेऊन उभे आहेत त्यांचे फॉर्म पंचवीस तारखेला भरायचे आहेत त्यावेळेस आपण छोटी रॅली काढणार आहोत नदीच्या पात्रात सभा घेणार आहोत महायुतीच्या इथल्या सगळ्या प्रमुख लोकांनी त्याही गोष्टीचा निश्चितपणे आयोजन करावं त्याही गोष्टीमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं या ऑफिस इथं उघडण्याच्या करता ज्यांनी पुढाकार घेतला ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले त्यांचेही मी आभार मानतो त्यांनाही धन्यवाद देतो फक्त ऑफिसच्या बाहेर वेगवेगळे कटआउट आणि बाकीच्या गोष्टी लावताना निवडणूक आचारसंहितेच्या पंच्याण्णव लाखाच्या खर्चामध्ये हे सगळं बसेल कारण सहा विधानसभा मतदारसंघ आहे आपण ताकदीनं प्रेमापोटी हे सगळं करायला जातो परंतु तिथं कुठला अंग आचारसंहितेचा होता कामा नये ही खबरदारी देखील आपल्याला घेतली गेली पाहिजे दुसरं आपण एकोणतीस तारखेला देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पुणे जिल्ह्याच्या करता सभा दिलेली आहे पहिल्यांदा दादा पाटील मी आणि आमचे सगळे सहकारी ती सभा साधारण बारामती लोकसभा शिरूर लोकसभा पुणे लोकसभा अशा त्रिकोटाच्या ठिकाणी आपण बघत होतो कात्रज किंवा त्या भागामध्ये परंतु ते जमत नाही तेवढं मोठं ग्राउंड मिळत नाही शेवटी आपण एस पी कॉ एस पी कॉलेजचं जे ग्राउंड आहे ते निवडण्याच्या बद्दलचे आपली मानसिकता झालेली आहे साधारण चाळीस एक हजार लोक तिथं बसतात बाकीचं एनडीएचं पण मला इथं सुचवलं पण तिथं पंधरा एक हजार लोक बसतात दुसरे पण ग्राउंड काही बघितले स्वतः तातगिरांनी बघितले स्वतः दादांनी बघितली मोठं ग्राउंड काही आपल्याला नाही आहे त्याच्यामुळं आहे त्याच्यात सगळ्यात मोठं ग्राउंड एस आहे इथं चारी लोकसभा मतदारसंघ मावळ शिरोड आपलं बारामती आणि पुणे त्याच्यातनं कार्यकर्ते म्हणजे मतदार तर पुणे शहरातले येतीलच त्यामध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेबांची काही तासाची रॅली देखील आहे ते रोड शो रोड शो रो, रोड शो म्हणा रोड शो आहे त्याच्यावर तिथं पण एक वातावरण संपूर्ण महायुतीमय आणि मोदीमय होण्याच्या करता मदत होणार आहे आता कार्यकर्त्यांनी गाफील राहता नये सोसायट्यामधलं मोठ्या प्रमाणावर मतदार बाहेर काढणं त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणणं त्यांच्याकडे कर मतदान करून घेणं कडक वाचण्याच्या संदर्भामध्ये रमेशराव तुम्ही इथं आहात शुक्राचार्य तुम्ही इथं आहात माझी खडकवासल्याच्या वासल्याच्या काम करत असणाऱ्या सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की अधिक तिथं लक्ष देण्याची गरज आहे आता बाकीच्या भागामध्ये यंत्रणा अधिक गतीनं होण्याच्या करता सगळेजण आपापल्या अप पाशा रोहपर्यंत करतायत त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही परंतु त्याची सातत्य टिकलं पाहिजे ते टेम्पो चढात चढत चढात चढ सात, सात, सात तारखेपर्यंत ता तो गेला पाहिजे मी सकाळी मुंबईधार मोहळातला पण म्हणालो की काही भागातले कार्यकर्ते हृदर्भोळांचा प्रचार करण्याच्याकरता पुण्याला जाणार धरून गेलं पाहिजे परंतु त्यांनी एक तारखेला मात्र ते जर आमच्या मावळ परिसरातले असतील लोकसभा ते शिरूर लोकसभेचे असतील ते बारामती लोकसभे मतदारसंघातले कार्यकर्ते असतील तर त्यांनी एक ते सात हे पुन्हा बारामती लोकसभा मतदारसंघात यावं सातच्या नंतर मात्र आम्ही सगळेच जण शिरूर पुणे आणि मावळात तेरा तारखेपर्यंत आहोत दोन दोन दिवस मी प्रत्येकाला त्या ठिकाणी दिलेले आहे आणि एक दिवस मग महाराष्ट्रात आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी कुठं जावं लागतं तिथं सभा घ्याव्या लागतात आणि तिचं वर्ण जे काही आमचं सगळ्यांचं एकत्रपणे ठरेल त्या प्रकारची अंमलबजावणी करावी लागते उमेदवार सगळीकडे पोहोचण्याचा प्रयत्न करतो त्यांना मर्यादा आहे आणि त्या सोसायच्या बघितल्यावर मीच भीमराव तापकीर साहेबांना म्हणलं मीच थोडासा वेळ त्या ठिकाणी देतो एक तर सकाळी अर्ली मॉर्निंग मी वेळ देऊ शकतो आणि संध्याकाळी आता ते म्हणले की संध्याकाळी ते दहा द्यावा लागेल दुपारची मुदाची तीव्रता असते आयावणींनी परुष मंडळींनी तरुण तरुणींनी तरु काळजी घ्या त्याच्यामध्ये पाणी भरपूर द्या दुसरं काही नका घ्यायचा तर रस प्या उसाचा किंवा कोरडी किंवा आणखी काही जे काही आपल्या आरोग्याला पोषक आहे ते सगळं घेण्याला काही हरकत नाही परंतु गमतीचा भाग जाऊ द्या काळजी मात्र घेतली पाहिजे परंतु तीव्र म्हणजे मी परवा उशी धाराशिवला सभेला होतो राणा अर्चनाच्या तर एवढी उष्णता होती काही काही जणांना थोडंसं घेरी आली त्याच्यामुळं काळजी घ्या एवढीच माझी विनंती सुदैवाने ढगाळ वातावरण असल्यामुळं काही काही सभांमध्ये अडचण येत नाही परंतु या सगळ्याची काळजी आपण घेऊ आणि आता सगळ्यांनी जरी विभराव तापकीर साहेब निवडणूक प्रचार प्रमुख असले तरी जबाबदारी सगळ्यांचीच असते कुणावर एकावर तरी जबाबदारी ते आज या भागाचे आमदार आहेत दोन तीन टर्म ते आमदार म्हणून काम करत आहेत आणि त्याच्यामुळं त्यांच्यावर ही जबाबदारी सगळ्यांनी नेऊन दिलेली आहे आणि सगळ्यांनी जबाबदारीचं भान ठेवूनच काम करावं अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची नमूतीची कळकळची विनंती त्या ठिकाणी राहणार आहे आणि सगळं वातावरण अधिक कसं पोषक होईल अधिक कसं सगळ्याच्या सगळ्या इथल्या आहेत चारही जागा तर जिल्ह्यातल्या निवडून आणल्याच पाहिजे परंतु त्यावर महाराष्ट्रामधलं देखील सगळ्यांची इच्छा आहे की जास्तीत जास्त खासदार त्या ठिकाणी निवडून जावे तरच आपण चारशेचा आकडा पार करू शकणार आहोत देश पातळीवर याची नोंद सर्व आमच्या महायुतीच्या सहकारी मित्रांनी घ्यावी कुठंही आपण कमी पडू नका अशी पुन्हा आकडाची विनंती करतो इथल्या प्रचार ऑफिसला मनापासून महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचाराच्या प्रचा ऑफिसला शुभेच्छा देतो आणि चांगलं काम हो तुम्ही बेलाशक मतदारांना सांगा की केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी आणण्याच्या करता मोदी साहेबांच्या विचाराचे चारही चारी, चा, चारी, चारी खासदार दिल्लीमध्ये निवडून गेले पाहिजेत विरोधी खा, पक्षाचा खासदार गेला तर भाषण दिल्याशिवाय तो काही करू शकत नाही करता पैसा आणू शकत नाही म्हणून आपल्याला आपल्या महाराष्ट्राचा विकास साधायचा आहे आपल्या देशाचा विकास साधायचा आणि देशाचा नाव लौकिक वाढवायचा आहे देश तिसऱ्या क्रमांकावर अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये द्यायचा आहे देशाचा जीडीपी वाढवायचा आहे जेड्या देशातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सुखाने समाधानाने त्या ठिकाणी ठेवायचं आहे तरुण तरुणींना रोजगार द्यायचा आहे मोठ्या प्रमाणावर उद्योग मध्ये गुंतवणूक करायची शेतकऱ्यांना सर्व प्रकारची मदत करायची याकरता नरेंद्र मोदींच्या शिवाय देशामध्ये पर्याय नाही म्हणून आपण महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं अशी विनंती करतो आणि सगळ्यांची परवानगी घेऊन मी माझ्या पुढच्या कार्यक्रमाला म्हणजेच अमरावतीला त्या ठिकाणी निघतो इथं ओबीसी महासंघ महाराष्ट्र राज्य शंकरराव तुकाराम तामकर आणि बाळासाहेब कदम यांनी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा ज्यांनी केला त्याबद्दल त्यांना